रोखठोक मराठी न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आहे गौरी आगमन. गौरी आगमनामुळे आज राशीन शहर मिठाईने फुलून निघलेलं आहे. असेच एका दुकानाला आपण आज भेट देणार आहोत. तर करमाळा चौकाजवळील हॉटेल स्वागत प्रोपायटर डॉक्टर बाबासाहेब सायकर यांच्या हॉटेलमध्ये आज अशा प्रकारे मिठाई तयार करण्यात आली आहे. आणि खास मित्रांनो, ही मिठाई महालक्ष्मीसाठी बनवलेली आहे. प्रत्येक आयटम इथे उपलब्ध आहेत. पाहू शकता, डॉक्टर सायकर हॉटेलचे ओनर
आपल्याकडे महालक्ष्मीनिमित्त लाडू, करंजी, अनारसे, गुलाबजाम, पेढा, बालुशाही आणि सर्व प्रकारचे मिठाई मिळेल.
ते आपल्याला इथून पुढे माहिती देतील.
बाकरवडी, मैसूर, क्रीम रोल, सोनपापडी, मोतीचूर लाडू, गुलाबजाम.
दावा की ॲटम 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 दावा करतो जातो दावा की.
हे मोतीचूर लाडू आहे आपल्याकडं, पेढा, गुलाबजाम, सोनपापडी, मैसूर. हे पेढा आहे, स्पेशल पेढा गाव गावरान रव्याचा, अनारसे, करंजी, हे भाकरवडी, हे चकली, हे स्पेशल चकली श्रेषाची हे एक चकली आणि तसेच
बाहेर ये.
तसेच स्पेशल म्हशीच्या खव्याचा पेढा गावरान, हे मैसूर, हे पेढा स्पेशल.
पेढा तयार होतो तिथं आमचा.
हे नवीन पेढा आपला तयार होतो.
तिथं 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 जावं तुम्ही.
हे स्पेशल रक्षाबंधन निमित्त स्पेशल खवा म्हशीच्या खव्याचा पेढा हे स्पेशल तयार करते आता ताजा.
हे गणपतीसाठी मोदक,
बसा बसा खाली खाली बसा.
हे पेढा मोदक, स्पेशल मोदक, गणपतीचे खास स्पेशल मोदक.
आणि हो मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या रोखठोक मराठी न्यूज नेटवर्कला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा रोखठोक मराठी न्यूज नेटवर्क. धन्यवाद मित्रांनो आणि हो, काळजी घ्या.